जय हरी सगळ्यांना. कसे सगळेजण, मजेत का? झाले का सगळ्यांची जेवण? तर आज चला, मी आज पुन्हा एकदा लाईव्ह आलेले आहे. चला, थोडा वेळ होता म्हणून मग आले. झाले का सगळ्यांची जेवण? कसे सगळेजण? आजच्या दिवसाची काय अपडेट आहे तुमची वाली? आमच्या वाली तर अपडेट आज कांदे खुरपायची होती, तर आज आम्ही कांदे खुरपवले उन्हाळ. कसे सगळेजण, मजेत का? चला मग खूप वेळ होतो नंतर मग परत.